shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवता म्हणून ओळखलं जातं. गणपतीला संकष्टी चतुर्थी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. संकष्टी चतुर्थी तिथीला गणपतीची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी सत्तावीस एप्रिल रोजी आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या कपाळावर ही एक वस्तू लावायची. ही वस्तू लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दोष तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येकाने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांकरता करायचा आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणून प्रत्येक आई जी आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असतं, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचं. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला देवपूजाही करायची आहे. गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालायच्या अगोदर आपल्याला सगळ्यात पहिला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण अग्नीच्या साक्षीने आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची. आपल्याला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे आणि त्या तामणामध्ये जे आहे गणपती बाप्पांच्या मूर्तीला ठेवायचं आणि त्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक हा करायचा. आता तुम्ही हा जलाभिषेक करू शकतात किंवा तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकतात. आता तुम्ही जर जल अभिषेक करणार असेल तर अकरा पळी पाणी तुम्हाला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांवर अर्पण करणार तेव्हा तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा पळी पाणी हे अर्पण करायचं. त्यानंतर हे जे पाणी आहे हे किंवा ह्याला तीर्थ म्हणू शकतात, ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं किंवा तुम्ही पाटाची बैठक मांडून जे त्यावर लाल वस्त्र ठेवून त्यावर गणपती बाप्पांच्या मूर्तीला ठेवलं आणि तिथे पूजा केली तरीही चालणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. जसे की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय, त्यांना लाल जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आणि जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून मोदकाचा नैवेद्य दाखवा, नाही तर तुम्ही गूळ आणि खोबऱ्याचं नव नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. तर ही तर मी तुम्हाला थोडक्यात पूजा पद्धती सांगितली. आता जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपण पाहून घेऊया. तर आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांची जेव्हा आपण पूजा करणार त्याच वेळेस आपण हा उपाय करू शकतात. काही कारणास्तव त्यावेळेस तुम्ही हा उपाय करायला विसरले तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकतात आणि हा उपाय कोणीही करू शकतो. स्त्री, पुरुष, लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत प्रत्येकजण हा उपाय करू शकतो की ह्याला सेवासुद्धा म्हणतात. हिंदू धर्मात कुंकवाला विशेष महत्त्व आहे. कुंकू हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं आणि शास्त्रानुसार गणपती बाप्पांना कुंकू अतिशय प्रिय आहे. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जी गोष्ट आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळाला लावायची ते म्हणजे शेंदुराचा टिळा. पण हा टिळा लावायची पण एक विशेष पद्धत आहे. आपल्याला काय करायचं आहे, जो शेंदूर आहे तो थोडासा त्याच्यामध्ये तुम्ही गंगाजल टाकून थोडासा त्याचा जाडसर लेपसारखा करायचा आहे आणि हा टिळा जो आहे आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावर लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला पाच अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्या पाच अखंड अक्षदासुद्धा आपल्याला त्या टिळ्यावर चिकटवायच्या आहेत. आणि हे कुंकू आणि जे अक्षदा जे आपण लावणार आहेत त्या आपल्या करंगळी शेजारीचं जे बोट असतं अनामिका त्याने लावायचं आहे आपल्याला. जेव्हा हा टिळा आपण गणपती बाप्पांच्या कपाळावर लावणार आहे त्यानंतर तोच टिळा आपल्याला आपल्या कपाळावर सुद्धा लावायचा आहे. असं केल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांचे भरभरून कृपा आशीर्वाद हे प्राप्त होत असतात, ज्यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. कारण आपण जेव्हा हा टिळा गणपती बाप्पांच्या कपाळावर लावणार त्यावेळी आपल्याला आपल्या मनातली इच्छाही गणपती बाप्पांना बोलायची आहे. हा उपाय केल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. तर आपल्याला एकशे आठ वेळा ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जर शक्य झालं तर एक वेळा आपल्याला गणेश स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. जर आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ह्या दोन्ही सेवा केल्या तर त्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात आणि आपल्या प्र मनातल्या प्रत्येक इच्छासुद्धा ते पूर्ण करतात.
उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, अतिशय सोपी आहे, साधी आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की ह्या सेवेने आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.